नवचैतन्य, उत्साह, आनंद आणि प्रकाशाचा उत्सव असलेल्या दिवाळी सणाच्या एक दिवस आधी येणारी एकादशी म्हणजे रमा एकादशी. ही अत्यंत शुभ असून धन, समृद्धी आणि वैभव देणारी मानली जाते. अश्विन महिन्याच्या वद्य पक्षात येणारी ही एकादशी आहे आणि तिचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. राजा युधिष्ठिरांनी भगवान श्रीकृष्णांना विचारले, जनार्दन, अश्विनाच्या वद्य पक्षात कोणती एकादशी येते? भगवान श्रीकृष्ण म्हणाले, राजन, या काळात रमा नावाची एकादशी येते. ती अत्यंत कल्याणकारक, पापहारी आणि पुण्यदायी आहे. पूर्वी मुचुकुंद नावाचे एक पराक्रमी आणि धर्मनिष्ठ राजा होते. ते भगवान श्री विष्णूंचे परमभक्त होते. त्यांची कन्या चंद्रभागा हिचे लग्न चंद्रसेन कुमार शोभनशी झाले. एकदा शोभन आपल्या सासऱ्याच्या घरी दशमीच्या दिवशी आले. त्याच वेळी संपूर्ण नगरात घोषणा झाली, एकादशीच्या दिवशी कोणीही भोजन करू नये. हे ऐकून शोभन आपल्या पत्नीला म्हणाले, प्रिय चंद्रभागे, आता मी काय करू? चंद्रभागा प्रेमाने म्हणाली, स्वामी, माझ्या वडिलांच्या घरी एकादशीच्या दिवशी मनुष्य तर काय, पण प्राणीही अन्न घेत नाहीत. आपण उपवास करा, निंदा होणार नाही. शोभन म्हणाले, ठीक आहे प्रिये, मीही उपवास करीन. दैवाचे जसे विधान असेल तसेच होईल. श्रीकृष्ण म्हणतात, शोभनने दृढ निश्चयाने व्रत केले, परंतु सूर्योदयापूर्वी त्यांचा मृत्यू झाला. राजा मुचुकुंद यांनी शोभनचा अंत्यसंस्कार केला. चंद्रभागा पतीच्या निधनानंतर वडिलांच्या घरीच राहू लागली. पण त्या व्रताच्या पुण्यामुळे शोभनाला मंदराचळ पर्वतावर वसलेल्या एका दिव्य नगरीत स्थान मिळाले. तेथे तो देवासमान तेजाने चमकू लागला. एकदा मुचुकुंद राजांच्या राज्यातील ब्राह्मण सोम शर्मा तीर्थयात्रेसाठी मंदराचळावर आले. त्यांनी शोभनाला पाहिले आणि विचारले, राजन, हे सुंदर नगर तुम्हाला कसे प्राप्त झाले? शोभन म्हणाले, भूदेव, आश्विन वद्य पक्षातील रमा एकादशीचे व्रत केल्यामुळे मला ही दिव्य प्राप्ती झाली आहे. परंतु मी व्रत श्रद्धाहीनतेने केले असल्यामुळे हे नगर स्थायी नाही. सोमशर्मा परत जाऊन हा वृत्तांत चंद्रभागेला सांगितला. चंद्रभागा म्हणाली, ब्रह्मर्षे, मला पतीच्या दर्शनाची इच्छा आहे. आपण मला त्या नगरीत घेऊन चला.
माझ्या व्रताच्या पुण्याने ती नगरी स्थिर करीन. सोमशर्मा तिला घेऊन मंदराचळावर गेले. वामदेव मुनींच्या आश्रमात एकादशी व्रताच्या पुण्याने आणि ऋषींच्या मंत्रशक्तीने चंद्रभागेचं शरीर दिव्य बनलं. ती पतीकडे गेली. शोभन तिला पाहून आनंदित झाले. ते म्हणाले, प्रिय चंद्रभागे, तू येथे कशी आलीस? ती म्हणाली, नाथ, माझ्या आयुष्यातील सर्व एकादशी व्रतांच्या पुण्यबलाने ही नगरी आता स्थिर झाली आहे. ती कल्पाच्या अखेरपर्यंत स्थिर राहील आणि सर्व प्रकारे समृद्ध आणि वैभवशाली राहील. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, राजन, अशा प्रकारे रमा एकादशीच्या प्रभावाने चंद्रभागा आणि शोभन दिव्य रूपात मंदराचळाच्या शिखरावर विहार करीत आहेत. ही रमा एकादशी चिंतामणी समान आणि कामधेनू समान आहे, जी भक्तांचे सर्व मनोरथ पूर्ण करते. तात्पर्य, रमा एकादशी आपल्याला शिकवते की श्रद्धा, संयम आणि भक्तिभावाने केलेले व्रत माणसाचे भाग्य बदलू शकते. जो व्यक्ती पूर्ण विश्वासाने आणि शुद्ध मनाने भगवान विष्णूची उपासना करतो, त्याच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात. शोभन आणि चंद्रभागेप्रमाणे आपणही जर भक्तिभावाने व्रत केले तर सांसारिक दुःख दूर होतात आणि परमात्म्याचे कृपाशीर्वाद सदैव आपल्या सोबत राहतात. रमा एकादशी दिवशी केले जाणारे उपाय. पिवळे केशरचे पाच पेढे ज्यावर केशर लावलेले असेल. कास्य कशाची वाटी ताट. पुष्कराज चणाडाळ हळद पावडर. खडीसाखर. पिवळा शर्ट, टी शर्ट, रुमाल, पिवळे वस्त्र. पिवळी फुले, केळी दान करावे. लाभ सर्व पापांचा नाश होतो, मन शांत व स्थिर होते. आर्थिक समृद्धी, धनधान्य आणि वैभव प्राप्त होते. दाम्पत्यात प्रेम व सौहार्द वाढते. मृत्यूनंतर मोक्षप्राप्ती होते. ही एकादशी लक्ष्मी प्राप्तीसाठी सर्वश्रेष्ठ मानली गेली आहे. म्हणून ज्या घरात हे व्रत केले जाते त्या घरात सदैव आनंद, सुख आणि समृद्धी नांदते. रमा एकादशीच्या या पवित्र दिवशी भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी आपल्यावर आपली कृपा वर्षावोत. ओम श्री रमा एकादशी नमः.